Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
पाथर्डी पालिका हद्दीतील माणिक दौडी चौक ते नाईक चौक या दरम्यान पालिकेने रस्त्याची खोदाई करत पाईपलाईनचे बेकायदेशीररित्या पाईपलाईनचे काम केले. तसेच हे काम करताना एक जुना वृक्ष सुद्धा काढून टाकल्याचा आरोप करत आज सामाजिक कार्यकर्ते शमा अली उर्फ शन्नो पठाण यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समोर उपोषण सुरू केले असून या आंदोलनाला सीताराम बोरुडे, अरविंद सोनटक्के, हुमायून आत्तार, तानाजी शेख आदींनी पाठिंबा दिला आहे. सायंकाळी उशिरापर्यंत या विषयावर कोणताही तोडगा न निघाल्याने आंदोलन चालूच होते. या संदर्भात पठाण यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की या विषयावर आपण अगोदरच बांधकाम विभागाकडे तक्रार दाखल केल्यानंतर या विभागाने स्थळ पाहणी करत हे काम थांबवले. मात्र हे काम करणाऱ्या ठेकेदार व पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांविरोधात कोणतीही कारवाई केली नाही. सार्वजनिक बांधकाम विभाग व राष्ट्रीय महामार्ग विभाग जर कोणतीही कारवाई करत नसेल तर तसे लेखी पत्र त्यांनी आपणास द्यावे. गेल्या दोन महिन्यांपासून आपण या विषयावर दोन्हीही विभागाशी पत्रव्यवहार करत असूनही केवळ कागदोपत्री फार्स केला जात आहे. या आंदोलनाला राष्ट्रीय महामार्ग विभागाचे उपअभियंता गटनर हे समोरे गेले व त्यांनी या विषयावर पठाण यांच्याशी चर्चा केली. मात्र समाधानकारक तोडगा न निघाल्याने सायंकाळी उशिरापर्यंत आंदोलन चालूच होते.
अठरा दहा दोन हजार चोवीसला यांना अर्ज दिलेला होता का असं असं काम चौकात चालू आहे बेकायदेशीरपणे, याची परवानगी आहे का नाही ते बघितलं त्यांच्या ऑफिसला येऊन. तर ते म्हणले काय आमच्याकडे काय परवानगी नाही आहे दिलेली त्यांना. तर मग आम्ही रीतसर एक पत्र दिलं त्यांना का हे काम त्वरित बंद करण्यात यावे, ह्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावे. मग त्यांनी आमच्यासोबत आले अठरा तारखेला, पाहणी अहवाल केला, पाहणी केली सगळ्या रस्त्याची, का ते झाड तोडलेलं, ती पाईपलाईन टाकलेली, ते आठ मीटरवर रस्ता खोदलेला, ती पाहणी केली. त्याच्यानंतर त्यांनी मला ते पत्र दिलं पाहणी अहवालाचं. मला वाटलं ते कारवाई करतील. त्याच्यानंतर त्यांनी कारवाई नाही केली म्हणून मी तीस अकराला पत्र दिलं परत उपोषणासाठी. पण ते म्हणले इलेक्शन ड्युटी आहे, आचारसंहिता चालू आहे, तर तुम्ही थोडे एक दहा पाच दिवस मागं पुढं होऊन हे करा. मग मी ते उपोषण मागं घेतलं. मग परत त्यांनी काही कारवाई केली नाही, त्यामुळे मी परत सव्वीस अकराला अर्ज केला का मी असंच उपोषण करणार आहे इथं. आणि नऊ तारखेचं मग उपोषणाचं पत्र होतं, मी आज उपोषणाला बसलेलो आहे. जवळ हे लोक नगरपालिकेच्या शिवर अ त्या ठेकेदारावर गुन्हा दाखल करीत नाही तोपर्यंत हे उपोषण मागं हटणार नाही, याची शासनाने दक्षता घ्यावी व नोंद करून घ्यावी.
या शन्नूभाई यांनी आजपासून चालू केलेलं उपोषण गेल्या दीड महिन्यापासून सर्व कागदपत्राची पूर्तता करून आणि सर्व पुरावे देऊनही त्यांना आजपर्यंत न्याय मिळालेला नाही. आणि सार्वजनिक बांधकाम खात्याचं एकसष्ट हायवेचे हे अधिकारी फक्त वेळ काढूपणा करत आहेत आणि सर्व कार्यकर्त्यांना मूर्खात काढण्याचा कार्यक्रम या ठिकाणी फक्त चालू असून या ठिकाणी ज्या पाईपलाईनसाठी बेकायदा बांधकाम खोदकाम करण्यात आलं, बेकायदा वृक्षतोड करण्यात आली, या बाबीकडं दुर्लक्ष करून त्यांनाच कशी परवानगी देता येईल किंवा नगरपालिकेला पाठ्याशी पाठीशी घालण्याचं काम इथले अधिकारी हे राजकारणी लोकांच्या दबावाला बळी पडून करत आहेत, असा आमचा पूर्ण समज झालेला आहे.